विसरवाडी परिसरात बिबट्याचा मुक्त संचार, नागरिकांमध्ये भीती. विसरवाडी बालआमराई रस्त्यावर सीसीटीव्हीमध्ये बिबट्या कैद. गेल्या अनेक महिन्यांपासून विसरवाडीपासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या बालआमराई, नांगीपाडा आणि कन्हाडा गावांच्या रस्त्यावर बिबट्याचा मुक्त संचार सुरू आहे. यामुळे शेतकरी, शेतमजूर आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या बिबट्याने आतापर्यंत अनेक पाळीव जनावरे, कोंबड्या, कुत्रे, वासरे आणि बकऱ्या फस्त केल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. त्यामुळे बिबट्याला त्वरित पिंजऱ्यात जेरबंद करण्याची मागणी जोर धरत आहे. वन विभागाने बालआमराई रस्त्यालगतच्या एका शेतात पिंजरा लावलाय. मात्र बिबट्या पिंजऱ्यात न अडकता दुसऱ्या मार्गाने फिरताना राईस मिलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. चिंचपाडा वनक्षेत्र विभागाचे अधिकारी बेडसे, सूर्यवंशी गावित आणि चालक चमाऱ्या गावित यांचे पथक बिबट्याला पकडण्यासाठी परिसरात नियमित गस्त घालत आहेत. परंतु बिबट्याचा वावर पाहता नागरिकांनी रात्री घराबाहेर पडू नये असे आवाहन वन विभागाने केले आहे.
आज रोजी वनक्षेत्र चिंचपाड्यामध्ये बालआमराई गावाजवळ बिबट्याचा वावर दिसून येत आहे. बिबट्याचे पाऊल ठसे वगैरे दिसलेत. त्याच्यानंतर आणि गावकऱ्यांना बऱ्याच वेळा दिसल्यामुळे आम्ही दिवसा रात्री पेट्रोलिंग करत आहेत. त्याचे माग वगैरे पण दिसले आहेत. पिंजरा लावण्यात आलेला आहे. तर बिबट्याला जेरबंद करण्याचा पूर्ण आमचा वन विभागाचा प्रयत्न चालू आहे.
सम्राट V7 न्यूजवरून मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.